होमिओपॅथी व मानसिक सल्लागार म्हणून डॉक्टर रत्ना चोपडे पंधरा वर्षापासून कार्यरत आहेत. या काळात त्यांनी शेकडो असाध्य आजारांवर यशस्वीपणे उपचार केले आहेत. भारतातील प्रसिद्ध होमिओपॅथी तज्ज्ञ डॉक्टर मोहनदास गाडबैल यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांना दहा वर्षे काम करण्याची संधी मिळाली. नाशिक जिल्ह्यातील रुग्णांना होमिओपॅथीच्या माध्यमातून उपचार करण्याची संधी मिळावी यासाठी तीन जानेवारीला डॉक्टर रत्नाज होमिओपॅथी, Rungta shopping hub, Mumbai Agra highway, Indiranagar येथे नवीन क्लिनिकचे शुभारंभ करण्यात आले. यावेळी प्रख्यात होमिओपॅथी तज्ज्ञ doctor Mohandas Gadbail, doctor Shankar Kurade, doctor Pradeep Bhandari, doctor Bhalchandra Thakare, doctor Anuradha Gambhir, doctor Supriya Joshi, doctor Jyoti Patil आदी मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी असाध्य आजारांचे कारण व अनेक उपचारांती हे आजार बरे का होत नाहीत या विषयांवर प्रश्न उत्तरे व मोफत मार्गदर्शन तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. डॉक्टर रत्नाज होमिओपॅथिक क्लिनिकमध्ये अनेक उपचार करूनही आराम पडत नाही व निश्चित निदान होत नाही अशा सर्व आजारांवर योग्य मार्गदर्शन व उपचार केले जातील.
नमस्कार मित्रांनो, मी doctor Ratna Chopde, M D homeopathic तज्ज्ञ व मानसिक सल्लागार. गेली चौदा वर्ष मी होमिओपॅथीची प्रॅक्टिस करत आहे. मित्रांनो, मी माझा चौदा वर्षांचा अनुभव व ज्या तज्ज्ञ डॉक्टरसोबत मी काम केलेले आहे ते मी तुम्हा लोकांसोबत शेअर करू इच्छिते. माणसाच्या शरीरावर येणाऱ्या व्याधींचे मूळ हे मनाशी असते. त्यामुळे नुसत्या शरीरावर आलेल्या लक्षणांचा उपचार करून कोणताही व्याधी मुळापासून दूर होत नाही. रुग्णाचे मन, त्याचे विचार करण्याची पद्धती, त्याच्या आयुष्यात आलेले दुःख, तणाव या सर्व गोष्टींचा विचार करून जे औषध उपचार त्याला दिले जातील तेच त्याच्या व्याधींना पूर्णतः बरे करू शकतात. मित्रांनो, जास्त काळ चाललेला तणाव हा सरळ सरळ माणसाच्या रोगप्रतिकारशक्ती व मेंदूच्या संप्रेरकांवर परिणाम करत असतो. आणि आपल्याला माहिती आहे की मेंदू हा शरीराच्या सर्व कार्यांचे कार्यांना नियंत्रित करत असतो. तर मेंदूवर झालेला परिणाम हा सरळ सरळ शरीरावर परिणाम करतो आणि ते लक्षणांच्या रूपात दिसतात. आणि आपण जी उपचार पद्धती घेतो त्यामध्ये फक्त लक्षणांचा उपचार केला जातो, पण त्याचे जे मूळ कारण आहे, जे मनापासून मनापासून सुरुवात आहे, त्यावर कोणीही लक्ष देत नाही. तर होमिओपॅथी ही एकमेव अशी सुरक्षित आणि प्रभावी उपचार पद्धती आहे ज्यामध्ये रुग्णाच्या मनाचा व शरीराच्या लक्षणांचा दोघांचाही विचार केला जातो आणि रुग्णाला बरे केले जाते. त्यामुळे प्रगत वैद्यकशास्त्रात ज्या आजारांसाठी कायमचा निश्चित असा उपाय नाही, असे आजारसुद्धा होमिओपॅथीने पूर्णतः बरे केले जातात. मी रुग्णांना आव्हान करेल की असा कोणताही आजार नाही की ज्याचा समूळ नायनाट होऊ शकत नाही.
तर ज्या अशा असाध्य आजारांनी ग्रासलेल्या रुग्णांना मी सांगेन की त्यांनी नक्की एकदा डॉक्टर रत्नाज होमिओपॅथीला व्हिजिट करावे व आपल्या व्याधींपासून मुक्तता मिळवावी आणि आजाराने निराश झालेल्या रुग्णांसाठी एक आशेचा किरण डॉक्टर रत्नाज होमिओपॅथी आहे. धन्यवाद.
अंगावर जर पित्त आलं असेल, अंगावर पित्त येणं, पित्त येणं is a good sign. तीन चार दिवस पित्त असेल थांबा, आठ दिवस पित्त राहते, येतो जातो येतो जातो, बंद होऊन जाते, समाप्त, संपलं. पित्त काय येतं? बॉडी बोलते, शरीर बोलतं, तुम्ही ऐकत नाही. डायरिया का होतो? शरीर बोलतं की माझ्या आतमध्ये घाणेरडं आलेलं, बॅक्टेरिया झालेलं, मला बाहेर जाऊ दे. तुम्ही त्याला दाबून टाकता आणि डॉक्टर त्याला अँटी डायरिया ड्रग देतात. तिथून सुरू होते आजार. सर्दी पडसा नाक व्हायला पाहिजे, कारण आतमधले टॉक्सिन बाहेर येतात सर्दीच्या रूपाने. शिंक काय ते शिंक काय ते कारण आतमध्ये टॉक्सिन आहे, कुठेतरी इन्फ्लामेटरी आहे, त्याच्यामुळे कटार डेव्हलप झाला, कटारनंतर डायरिया, कटारनंतर सर्दी शिंका झाल्या. हाची हाची करत काही जण शिंका बंद होतात, पण तुम्ही ते करत नाही. त्याला औषधीचे गोळे घेऊन anti allergic, anti histaminic drug घेऊन आपण बंद करतो आणि त्याचे परिणाम पुढे मोठ्या आजारात होतात. आहार या विषयावर बोलताना दोनच गोष्टी सांभाळा, पुढच्या विषयावर चालतो. पहिला विषय आहे, जर तुम्हाला औषधं टाळायचे असेल तर फक्त आहार सुपोषित ठेवायचा, वाटेल ते खायचं, जेव्हा भूक लागली तेव्हा जेवायचं, भूक नसताना जेवायचं नाही. आणि दुसरं सोपा उपाय आहे आयुष्यात सगळ्या मोठा आजार तुमचा डायबिटीस ठीक करायचा आहे का? डायबिटीस ठीक करायचा आहे तुम्हाला? पार्किन्सन बंद करायचं आहे? सांगतो, फक्त तुम्ही वॉटर फास्टिंग सुरू करा. या जगातला सर्वात मोठे ट्रीटमेंट असेल तर फक्त अन्न न खाणे. तुम्ही करून बघा, हप्त्यामध्ये एक दिवस फक्त वॉटर फास्टिंग करायचं. वॉटर म्हणजे काय? Only water, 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 water. त्यात नारळ पाणी येईल फक्त, बाकी काही येणार नाही. That water fasting cleans your whole body.